हॅलो, मी रोहिणी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण आहे ना एका लहान मुलांच्या गोष्टीविषयी सांगते मी तुम्हाला. काल आमच्या सोसायटीमध्ये माझ्या मुलीसोबतच एक प्रकार घडला, तर त्यावरून मला सुचलं की हे बोलायला हवं. कधी कधी आपण आई वडील इतके चुकतो, आपल्या मुलांना काही चुकीच्या गोष्टींचं आपण समर्थन करतो. यामुळे काय होतं, मुलं बिघडतात. आपल्याला आता वाटतं आपण त्यांची मदत करतो, पण खरं तर असं नसतं. एक वेळ दोन वेळ असं झालं ना मुलांच्या बाबतीत का त्यांना अशी समज होते की आपण काही चुकीचं वागलो, चुकीचं काम केलं तर ते माझी आई किंवा माझे बाबा बरोबर आहे असं म्हणतात आणि मग मी जे करते ते मग खरंच बरोबर आहे. त्यामुळे ही त्यांना सवय लागणार आणि हळूहळू का असेना त्यांच्या मनात हे रुजत जाणार आणि याचे परिणाम ऑफकोर्स मोठेपणी होणार. तर मग झालं असं, माझी मुलगी खेळत असताना मुलांमध्ये भांडणं होतात तशी त्या तिने सांगितलं समोरच्या मुलीला आणि मग त्या मुलीने डायरेक्ट तिला मारलं. मारल्यानंतर आता तिने मारल्यानंतर हिने पण तिला मारलं. ती मुलगी मोठी असल्यामुळे हिला जास्त मारता आलं नाही, तिने एक मारलं आणि नंतर माती तिच्या अंगावर उडवली. त्या मुलीला त्याचा जास्त राग आला. तिने तिच्या आईला सांगितलं की आम्रपालीने मारलं मला. शहानिशा मी केली, सोसायटीमध्ये कॅमेराज लावलेले आहेत. त्याच्यानंतर असं कळतं की त्या मुलीने, जी मुलगी चौथी इयत्ता चौथीमध्ये का तिसरीमध्ये शिकते ती, त्या मुलीने आधी मारलं होतं. पण तिच्या आईशी जेव्हा मी बोलले तेव्हा तिची आई काय म्हणाली मला की असं नाहीये, माझी मुलगीला मी ओळखते, माझ्या मुलीने तिला मारलं नाही, त्या आजूबाजूच्या मुली पण खोटं म्हणतायत की हिने मा-, हिने मारलंय म्हणून. आणि तिने पूर्णपणे तिच्या मुलीची बाजू घेतली आणि ती घेऊन गेली तिच्या मुलीला. आता तिच्या मुलीच्या चेहऱ्यावर सगळे भाव दिसत होते. मी फक्त एवढंच म्हणाली की बघ बाई, आता नेक्स्ट टाइम जे पण काही तुला होईल ते तू आम्हाला येऊन सांग, पण मारामारी करायची नाही. तू मोठी आहेस ना, तर तू मला येऊन सांग. भांडण काय मोठं नव्हतं, ते सॉर्ट आउट झालं समजा. पण इथे मला सांगायचं काय आहे, आईने चुकीचा प्रकार केला. त्याच वेळेस माझ्यासमोर नाही, पण नंतर पुढे जाऊन ती, अ, म्हणाली असती, मुलीला काही सांगितलं असतं, समजावलं असतं, तर हे त्या मुलीसाठी उपयोगाचं होतं. कारण का त्या मुलीचा समज आता काय होणार, ह्याच्या आधी सुद्धा त्या मुलीच्या दोन तीन कंप्लेंट्स होत्या. समज काय होतो की मी काही केलं तरी माझी आई माझ्या पाठीशी उभी राहिली आहे.
त्यामुळे आपण आई म्हणून किंवा घरातले पालक म्हणून आपण जबाबदारीने मुलांना वाढवताना ही गोष्ट म्हणजे मला अशी प्रकर्षाने जाणवली ती खरोखर हे चुकीचं आहे. आपण त्यांची जर ते चुकले असतील तर त्या ठिकाणी त्यांना त्यांची चूक दाखवून दिली पाहिजे, प्रेमाने त्यांना समजवलं पाहिजे आणि त्यांच्या चुका अशा पाठीशी घालून नाही त्यांना वागवलं पाहिजे, जेणेकरून त्यांना हे आत्ताही आणि भविष्यातही उपयोगाचंच असणार. धन्यवाद. तर आता त्या कालच्या इन्सिडन्सवरनं मला एक गोष्ट समजली आणि दुसरं असं वाटलं मला की आपण मोठी माणसं आपल्याला ताणतणाव आल्यानंतर आपण जो काय म्हणतो meditation करतो किंवा आपण जे शांत राहण्याची प्रॅक्टिस करतो तीच या मुलांना सुद्धा दिली पाहिजे. आणि खरं तर हे आहेच, लहान मुलांना आधीपासूनच जर या मेडिटेशनची आपण सवय लावली तर त्यांच्यासाठी ते फार फायदेशीर होईल. बरं, आता काही म्हणतील की लहान मुलांना meditation म्हणजे काय त्यांचं वय आहे आणि कसं करायचं, ते आधी शांत बसतात का एका ठिकाणी? खरं आहे तुमचं. लहान मुलं म्हटली का ती धावपळ, दंगामस्ती हे असतंच, पण हसत खेळत त्यांना काही गोष्टी प्रेमाने समजवत त्यांच्या याच्यामध्ये जाऊन त्यांच्या त्या जगामध्ये घुसून आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांना या गोष्टींची सवय लावायला हवी. Meditation त्यांच्यासाठी कुठल्या वयाला आपण सुरू केलं पाहिजे, तर वय व म्हणजे कुठल्याही वेळी आपलं मूल जेव्हा समजू शकतं श्वास घेणं आणि श्वास सोडणं, म्हणजे एक साधारण जेव्हा ते समजतं चार पाच वर्षानंतर, त्या कुठल्याही वेळी तुम्ही त्याला meditation देऊ शकता. आता meditation म्हणजे काय, तर नुसतं आपलं आपलं मन, आपली काया जी आहे ना त्याचं त्याला भान द्यायचं. कसं, तर सुरुवातीला आपण त्यांना साधं फक्त श्वास कसा आपण घेतो आणि सोडतो ही प्रक्रिया त्यांना शिकवली तरी सुद्धा पुरेसं असतं. हसत खेळत त्यांच्याशी गप्पा मारत बोलत त्यांना आपण श्वास घेतो अशा प्रकारे, मग आपण श्वास सोडतो या प्रकारे, हे त्यांना आधी शिकवलं पाहिजे. त्या हळूहळू हे डेव्हलप झालं त्यांच्यामध्ये, तर सुरुवातीला त्यांना श्वास घेणं आणि श्वास सोडणं हे शिकवलं पाहिजे. तुम्ही म्हणाल आता त्यांना बसवायचं काय, ते तर सगळ्यात मोठं काम आहे की पाच मिनिटं त्यांना शांत बसवायचं, ते नाही बसणार. आणि आपण त्यांना जबरदस्तीने बसवायला गेलं तर ते अधिकच मस्ती करणार.
ते हसत खेळत असतात ना, बऱ्याच गोष्टी असतात. आपण त्यांना जेव्हा अंघोळ घालत असतो, जेव्हा त्यांना जेवण देत असतो, आपल्यासोबतच ते जेवतात ना, मग यावेळी किंवा आपण त्यांच्याशी कधी गप्पा मारत असतो, त्यांचा होमवर्क घेत असतो, यावेळी एक पाच दहा मिनिटं आपण त्यांना हे फक्त सांगू शकतो की श्वास कशा प्रकारे आपण घेतो, आपल्या नाकपुडीतून हवा हवा आहे ती कशी पास होत असते ते बघ, श्वास कसा घेतो, श्वास कसा सोडतो, याचं ज्ञान त्यांना पहिल्यांदा दिलं पाहिजे. हळूहळू मग आपल्याला हे समजलंय की बाबा ह्यांना आता कळतंय की हे श्वासोच्छ्वास काय असतं ते. मग कधीतरी त्यांना जवळ घेऊन आपण त्यांच्याशी गोडी गुलाबीत त्यांना मग इथे बस, बघ मी कसं करते, आणि असं बोलल्यानंतर त्यांना फक्त डोळे मिटून आपण छान म्युझिक लावू शकतो, त्यांच्या आवडीची गाणी लावू शकतो आणि त्यांना सांगू शकतो की तू डोळे बंद कर आणि हे तू इमॅजिन कर. ही जी गाणी आपण बघतोय ना, ती आता त्यांची काय गाणी आहेत, माशा अँड बेअर आहे किंवा ते कोकोमेलन आहे, अजून बऱ्याच काय काय गोष्टी आहेत, या लावून ठेवायच्या त्यांच्यासमोर. त्यांना सांगायचं डोळे मीट आणि तू हे गाणं तू तुझ्या डोळ्यांनी, बंद डोळ्यांनी बघ. याने त्यांना सवय होते इमॅजिनेशनची आणि शांत राहण्याची. असं थोडं पाच दहा मिनिटं पाच दहा मिनिटं रोज केलं ना का त्यांच्या मनाला आणि शरीराला थोडं शांत राहण्याची सवय बसते. म्हणजे जे धावपळ आणि गडबड गोंधळ असतो ना ते. हे खरं तर बुद्धांनी सांगितलेलं सती जागृत म्हणजे जागृत असणं मन, या गोष्टी त्यांना कळाल्या ना तर ह्या त्यांच्यासाठी कधी त्यांचा समजा लहान मुलं पण बघा रुसतात, रडतात, म्हणजे पाच वर्षानंतर. आता एकदमच माझा छोटा दोन वर्षाचा मुलगा आहे, त्याला आत्ता आत्ता काही गोष्टी कळतायत. आम्रपाली सात वर्षाची आता होते, तिला आता बऱ्याच गोष्टी कळतायत मोठ्या माणसांसारख्या, रुसायच्या, रागवून बसायच्या काही गोष्टींचं, कधी कुठल्या गोष्टींचा जास्त विचार करायचा, हे खूप करतात. याने काय होतं माहितीये का, त्यांच्यामध्ये असणारी जी राग म्हणजे ते करतात ना, एक अखंड तांडव करतात कधी कधी, मला हीच गोष्ट हवी आहे, मला हेच हवंय, हा जो त्यांचा अकराळ विस्तारपणा आहे ना तो थोडा कमी होण्यास मदत होते. ते थोडं शांत होत असतात. मूल हसलं खेळलं पाहिजे, पण त्यांच्यामध्ये तो जास्त प्रमाणातला दंगामस्ती असतो ना ती थोडी कमी होण्यास मदत होते. आणि ही प्रॅक्टिस जर आता लहानपणापासून आपण त्यांना दिली ना तर जसं जसं त्यांचं वय वाढत जातं तसं तसं हे त्यांचं जास्त प्रकारे डेव्हलप होत जातं. ही जी सवय आहे ती जास्त डेव्हलप होत जाते. मे बी त्यांना ते काय होतं, सतत सतत त्यांना ते सवय झाल्यामुळे मग ते त्यांच्यामध्ये अंगी त्याच्या ते रुजतं ते.
काय व्हायचं, ह्या गोष्टी झाल्या आपल्या, चला त्याला पाच दहा मिनिटाचं त्यांना समजलं, आता इमॅजिनेशन किंवा शांत बसायचं, मनामध्ये आपल्याला चित्र दिसतात, ह्या गोष्टी समजल्या. मग हळू त्यांना पाच मिनिटं दहा मिनिटं शांततेत बसून आपण नंबरिंग करू शकतो. वन टू, मी सांगते, माझ्या मुलीला मी वयाच्या मला वाटतं चौथ्या वर्षी काहीतरी मेडिटेशन शिकवायला घेतलं किंवा मेडिटेशन तिला इंट्रोड्यूस केलं की बाई तू पाच मिनिटं शांत बस, मी वन टू हंड्रेड किंवा मी सुरुवातीला वन टू फिफ्टी म्हणायचे, वन टू फिफ्टी आपण जसे आपल्या मुलाची कॅपॅसिटी बघून करू शकतो. वन टू फिफ्टी नंबर मी काउंट करते तर तू डोळे मिटून शांत राहायचं. ती राहायची. मग नंतर मी काय म्हटलं तिला, थोडं मी बघितलं का बाबा ही आता राहते, थोडे दिवस गेले, मग तिला म्हटलं तू एक काम कर, आता काय करायचं, मी वन म्हटलं का तू श्वास घ्यायचा, टू म्हटलं का श्वास सोडायचा. तसं ती करायला लागली. मग ती स्वतःहून विचारते कधी कधी, मग मी किती वेळ सांगतेस तुम्हाला, तर मी म्हणते पन्नास, नाही म्हणते मग आता आपण हंड्रेड पर्यंत करू. असं करून करून आता ती तिला म्हटलं ना थोडं मेडिटेशनला बसू आपण, तर ती स्वतःच काउंटिंग करून मनातल्या मनात ती बसते पाच दहा मिनिटं. मला म्हणायचं आहे आपल्या मुलांसाठी आपण हे त्यांना सवय सुरू करून देऊ शकतो, कारण का याने त्यांची बौद्धिक क्षमता तर विकसित होणारच आहे, पण यासोबत त्यांना कधी पुढे जाऊन समजा भावनिक गरज लागली किंवा त्यांच्याकडे काही संकट आली तर त्यातनं त्यांना बाहेर पडण्याला त्यांच्या स्वतःला काही मेंटल स्ट्रॉंग करायचं असेल, मेंटली त्यांना स्ट्रॉंग व्हायचं असेल तर त्या या गोष्टींची त्यांना सवय असते आणि ते स्वतःच स्वतःला हँडल करू शकतात. आत्ताचं हे जे डिजिटल युग आहे हे मुलांना खूप खूप पुढे घेऊन चाललंय. प्रत्येक गोष्टीत त्यांना जास्त त्यांचा मेंदू वापरावा लागतोय. मग थोडंसं आपण एक संथगतीला पण ह्यांना हे ठेवू शकतो. बघा तुम्हाला जमतं का, म्हणजे मी तर हे माझ्याकडनं हे पॉसिबल झालंय. मला असं वाटतं की आपण पण, आपण सगळे म्हणजे तुम्ही पण, मी पण असणार तुमच्यासोबत, आपण सगळे ही गोष्ट आपल्या मुलांसाठी नक्कीच करू शकतो. त्याने त्यांनाही त्याचा फायदा होईल आणि आपल्यालाही. धन्यवाद.